सगळ्यांना एक महत्वाची गोष्ट माहिती आहे की अखिल भारतीय नाट्य परिषद नावाची संस्था आहे त्याचे मुख्य विश्वस्त शरद पवार साहेब आहे आणि त्या सहा जणांच्या विश्वस्त मंडळामध्ये मी देखील मला संधी आणि या संदर्भातली एक बैठक आज शरद पवार साहेबांनी सिल्वरोप आयोजित केली होती त्याच्यामध्ये अखिल भारतीय नाट्य परिषदेचे कार्यवाह देखील उपस्थित होते पोषाध्यक्ष देखील उपस्थित होते आणि विश्वस्त म्हणून मी देखील उपस्थित होतो जिल्ह्यातल्या अखिल भारतीय नाट्य परिषदेच्या काही शाखा आहेत त्या संदर्भामध्ये काही धोरणात्मक निर्णय नाट्य परिषदेच्या उन्नतीसाठी होण्याचं माननीय शरद पवार साहेबांच्या मनामध्ये आहे आणि त्याच्या संदर्भामध्ये अकरा सप्टेंबरला शरद पवार साहेबांनी यशवंत नाट्य मंदिर येथे विश्वस्तांची एक बैठक आयोजित केलेली आहे आणि त्याच्यानंतर विश्वस्त आणि नियमक मंडळाची अशी एक बैठक शरद पवार साहेबांच्या अध्यक्षतेखाली होईल आणि या संपूर्ण प्रक्रियेमधला मी एक भाग असल्यामुळं मला शरद पवार साहेबांनी आजच्या बैठकीला बोलवलं होतं त्याच्यामध्ये कुठचंही राजकारण नव्हतं सर एक विशेष बाब म्हणजे की संपूर्ण गडकरी खंड आपण सरकार मार्फत जे आणि मंडळासोबत प्रेम करायचं विचारतो तर त्याच्यातलं जे महत्वाचं नाटक होतं राजसंग ते वगळण्याचा निर्णय ठरावचा आहे तर सहमत झालेला आहे राज्य सरकारकडून असं कळतंय नाही याबाबत मला माहिती नाही याच्याबद्दल मी माहिती घेतो कारण थंड प्रकाशित होणार आहे आणि पूच थंड प्रकाशित करू नये हा त्यांचा स्वायत्त अधिकार आहे परंतु याबाबतली माहिती मी नक्की घेईन आणि माहिती घेतल्यानंतर त्याच्यावर बोलणं घेतो स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकी आहेत त्यांच्या ज्या पद्धतीने संजय राऊत आता त्यांच्यावरती आरोप करतात की संजय राऊतांचं म्हणणं आहे की ज्या प्रकारे पॅनल केलेलं आहे ते भाजप आणि शिवसेना शिंदे यांच्या सोयीनुसार केलेलं आहे कसलं पॅनल आता ज्या पद्धतीने प्रभाग रचना एक लक्षात ठेवा म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्था ते हरलेत अशा पद्धतीचं त्यांनी आज मान्य केलेलं आहे ज्यावेळी आपला पराभव समोर दिसत असतो त्यावेळी कुठचं तरी कारण शोधायचं असतं आणि ते कारण त्यांनी आता प्रभाग रचनेमध्ये बघितलेलं आहे ईव्हीएम मधलं जे कारण होतं ते देशच्या पतपेढीमध्ये विस्ताराभूत झालं कारण बॅलेटवर मतदान घेऊन सुद्धा बीएसटी मधले बारा हजार जे मराठी लोक आहेत त्यांनी सबशेल युबीटीला नाकारलं ना दोन हजार मतं देखील त्यांना पडलेली आहेत त्याच्यामध्ये तिसरं कारण आता स्थानिक स्वराज्य संस्थेला सामोरं जात असताना कुठचं शोधायचं तर त्याच्यामध्ये आता जे आपण सांगितले की प्रभाग रचनेमध्ये जो प्रभाव आहे तो देवेंद्रजीनी आणि एकनाथ शिंदेसाहेबांनी टाकलेला आहे तेव्हा मला असं वाटतं की स्वतःचा पराभव हा समोर दिसत असल्यामुळे पुटावर तरी खापर पडावा लागतोय त्यांनी आता प्रभागावर फोडले असं म्हटलं की ठाण्यामध्ये मी असं बघितलेलं आहे की जे अधिकारी आहेत ते नेत्यांच्या घरी बसून कशी प्रभागर त्याचं उत्तर दिलं ना ज्यावेळी एखादा पराभव समोर दिसत असतो त्यावेळी त्या पराभवाचं खापर कोणावर तरी पडायचं असतं त्या पराभवाला कोणतरी जबाबदार पकडायचं असतं आणि म्हणून हे सगळं चालू आहे काल रात्री मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत ठाणे दोन्ही उपमुख्यमंत्री हजर होते बैठक झाली आणि मराठा आरक्षणाच्या उपसमितीची नव्यानं घोषणा करण्यात आली तुम्ही देखील त्यामध्ये आहात त्याबद्दल काय वाटतं वाटत होऊ घातले त्याबद्दल ते बदल होऊ शकतो एक बघता आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की मराठा आरक्षण हे कशा पद्धतीनं दिलं गेलेलं आहे ते मराठा आरक्षण टिकलेलं देखील आहे मनोज दरांगेंच्या मागण्या ज्या आहेत त्या देखील सरकारच्या समोर आहेत परंतु एक भूमिका स्पष्ट असली पाहिजे की शेवटी ओबीसी हा घटक देखील महाराष्ट्रातला प्रमुख घटक आहे आणि त्याच्यावर देखील कुठे अन्याय होणार नाही ही देखील भूमिका चाचण म्हणून आमच्या सगळ्यांचीच आहे त्याच्यामुळं सरांगींच्या मागण्या असतील किंवा मराठा समाजाच्या उन्नतीच्या मागण्या असतील त्या चांगल्या पद्धतीनं सरकारला कशा पुढे घेता येतील यासाठी समितीमध्ये आम्ही काम करतो चरांगी असं म्हणतात समिती जरी बदलली असली सरकारनं निर्णय जरी घेतला असला तरी आंदोलन आणि मोर्चा मुंबईत होणारच आंदोलन करणं न करणं हा प्रत्येकाचा वैयक्तिक वाटण जर खरं मला पोटाचा अधिक नाही परंतु त्या समितीमध्ये मला काम करण्याची संधी मुख्यमंत्री आणि शिंदेसाहेबांनी दिलेली आहे मराठा समाजाच्या उन्नतीसाठी जे जे काही करावं लागेल ते आम्ही त्याच्यामध्ये करतो सहा महापालिकेच्या प्रभाग प्रारूप जे ते समोर आलेले आहेत हरकती आणि सूचना मा, मागवण्यात आलेल्या पण जेवढे फेरबदल अपेक्षित होते तेवढे मदत ज्यांना तरी दिशा पाहायला मिळतात दोन हजार सतरा प्रमाणेच प्रभाग रचना आहे जर प्रभाग रचनेचा सगळ्यांनी म्हणून अभ्यास केला तर प्रभाग रचनेमध्ये काही नियम आहेत ते कोणालाही डावलता येत नाही जसं मतदार याद्यांमध्ये काही लोक का सांगतात की दुबार नोंदणी झालेली आहे किंवा या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत हे बदलण्याचे अधिकार देखील आपल्याला दिलेले आहेत निवडणूक आयोगानं ते कधी आपण बदलू शकतो त्यासाठी तक्रार आपण करू शकतो तसंच प्रभाग रचनेबाबत आहे परंतु ज्यावेळी निवडणुका आपल्या हातात गेल्यात अशा पद्धतीची जाणीव होते त्यावेळी मला असं वाटतं की कुठच्याही गोष्टीचं हापर हे कुठेतरी फोडायचं असतं म्हणून प्रभाग रचनेवर आता काही लोक घापर ठाकरे यांनी आशिष शेलार यांची नुकतीच भेट घेतलेली आहे शाळा महाविद्यालय यांच्यातल्या ज्या परीक्षा आहेत त्या करून अकरा दिवस विद्यार्थ्यांना हा संपूर्ण सण जर तो आनंदाने साजरा करावा असं असेल चांगल्या बाबीसाठी अमित ठाकरेंनी जर आशिष शेलार साहेबांची भेट घेतली असेल तर योग्य तो निर्णय होईल परंतु अमित चीनचा आदर्श अन्य लोकांनी देखील घेणं गरजेचं आहे महानगरपालिकेमध्ये काही शंका जर असेल तर काही लोकांनी एकनाथ साहेबांची देखील भेट घेणं आवश्यक आहे राऊतांनी थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पत्र लिहिले आणि त्याच्यात भारत पाकिस्तान जो आशिया पक्ष सामना त्यांचना ज्या केलेल्या पत्राकडे जे पत्र पाठवलंय त्याचा योग्य तो निर्णय पीएमओ ऑफिस घेईल शरद पवारांकडे आपण गेलेले त्यांनी एक विधान केलेलं की येणाऱ्या मतदानाचे काही पुरावे समोर आणणार आहेत याबाबत तुमची बैठक एक लक्षात घ्या शरद पवार साहेबांकडे जी बैठक होती राजकीय होती मी त्याचा खुलासा स्पष्ट पद्धतीने केलेला आहे अखिल भारतीय नाट्य परिषदेवर मुख्य विश्वस्त हे शरद पवार साहेब आहेत आणि पुढच्या पाच जणांमध्ये एक विश्वस्त मी आलो त्याच्यामुळे काही फेर रचना अखिल भारतीय नाट्य परिषदेची करायची होती त्याबाबत ती अकरा सप्टेंबरला बैठक आहे त्याच्या पूर्व नियोजनासाठी आणि पूर्व पाधणीसाठी आजची बैठक होती थँक्यू